चांगले म्हटलं तर आणि संसार करा म्हणजे बाळ म्हणजे हा जरा तापट आहे सोभावानी किती असू कि <laughs> दे दोन महिन्यांनी एकदा हाकायला जाय <laughs> कितीही जर नवरा कडक असला तर आम्ही म्हटले की गपच बसते असं पळत येते असं राही का देवगणाची आहे तिच्या हातून कधी पाप कर्म होत नाही का असू त्याने भूरगी पक्की दिला कासूदा नाही दिला काढलाय का नाही बोमला कळला चावटातली आहे का लाईन आहे का घाणेरडी आहे का परपुरुषाची शारीरिक संबंध आले का हा भाग आला पण त्या टाइपची पूर्गी नाही कासुरद्यानं पक्की आहे म्हणजे जातीवंत औलादिय असते समजलं बाकी काळजी करायची का गरज नाही नवरा जरी चुकला तरी समजून घेणारी ही आहे असू दे म्हणणार नवरा केलं नवरीची मापू कोण काढणार पण भरगी समजायचं आणि समजूत तुला बोलून सांगेल आता स्वयंपाक केलाय या मला तबक नाही म्हटले तर मग ती तुझ्या अंगात जेवायला बोलणे तर आपण प्रेमान जायचं आता मला दोनदा बोलवलं मला मला जायला पाहिजे म्हणजे ताल करून नाही चाललं काल करायचं आपण पर कुठं पर्यंत त्या प्रमाणाच्या बाहेर जायचं नाही चांगली आहे आणि पत्रिका जमत्या डोळे झाकून करा आणि काय बोलू काय नको सिलेक्ट होत नाही म्हणून जे पाहिजे ते घर मैत्री सुद्धा मी बघितली कोण मामणं बघत नाही ते खाल्णं बन बघतात बरं बराय करा त्यासाठी हे मसा बदलायचं कामनं मग पत्रिका जमते